झुकिनीची बाग आहे, खूप सुंदर. ह्या झुकिनी लागलेल्या आहेत अशा सुंदर,
तोडलास. जा सरळ पुढे.
खूप छान दिसतात. ह्या खूप सुंदर झुकिनी आहेत बघा, खूप छान दिसतात सुंदर. अशा झुकिनी आम्ही काढलेल्या आहेत. हे सगळे आता ओढणीतच घेतलेत. खूप छान. आता याची भाजी किंवा सॅलड करता येते. आपण पाहू काय करायचे, कशी करायची भाजी किंवा सॅलड. आज झुकिनीची मस्त भाजी पाहूया. दोन्हीकडेचं काढून टाकायचं आहे, मधनं चिरायचे. हे कोवळेच आहेत त्यामुळं जास्त चिरावं लागत नाही. असे तुकडे करायचे आहेत, आपल्याला जसे आवडतील तसे तुकडे करायचे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातले झुकिनीची भाजी तयार करण्यासाठी. ते गरम होते तोपर्यंत आपण काय काय साहित्य लागते ते पाहू. झुकिनीची भाजी तयार करण्यासाठी एक झुकिनी चिरून घेतलेला आहे, कोवळा आहे. अर्धी वाटी कांदा घेतला आहे, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, कोथिंबीर अर्धी वाटी लागणार आहे आपल्याला. यातले मसाले धणे जिरेपूड हळद लागणार आहे, कांदा लसूण मसाला लागणार आहे, जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. तर कशी करायची झुकिनीची भाजी ते पाहू. तेल तापलेलं आहे कढईमधले, तेलात जिरे घातले, मोहरी घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, टोमॅटो कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर हळद अर्धा चमचा घालायचे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, लाल तिखट 3 चमचे घालणार आहे मी, कारण हे लहान चमचे आहेत त्यामुळे मी 3 चमचे घातलेले आहेत. कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर मीठ अर्धा चमचा घेतलाय, तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर हे झुकिनी त्यात घालते, ते परतून घ्यायचं आहे. झुकिनी परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी घट्टच भाजी करणार आहे त्यामुळं 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. एक 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे शिजायला भाजी. भाजी मस्त शिजलेली आहे, ही कापली जाते त्यामुळे शिजलेली आहे.
आता यात कोथिंबीर घालू. आणि सर्व करण्यासाठी घेऊ. झुकिनीची अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. ही भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर पण खाऊ शकतो, हे सॅलेड म्हणून सुद्धा खाऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.